नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की काव्या आणि वसुंधरा यांच्यात जोरदार भांडण सुरू असते. त्याचवेळी तिथे नंदिनी, जीवा आणि पार्थ पोहोचतात आणि मात्र दोघांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न करतात. मात्र वसुंधरा संतापून तिथून निघून जाते. यानंतर नंदिनी जीवाला विचारते की त्याने फोन लावला होता का? जीवा सांगतो, हो, पण दीपकच्या मित्राने त्याचे सिम कार्ड आणि इतर सर्व डेटा नष्ट केला आहे. हे ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. तो म्हणतो, ही आपल्यासाठी त्याच्यापर्यंत पोहोचण्याची शेवटची संधी होती. हे ऐकून वसुंधरा मात्र आनंदित होते आणि म्हणते, यावेळी देवाने माझी साथ दिली. यानंतर नंदिनी देवापुढे प्रार्थना करताना दिसते. तिथे वसुंधरा येते आणि म्हणते, त्या दिवशी सर्वजण तुझ्या मदतीला होते, पण आज तू एकटी आहेस. हे ऐकून नंदिनी तिच्याकडे रागाने पाहते. त्यानंतर पार्थ काव्याला सांगतो की दीपकच्या साथीदाराला फक्त नंदिनी आणि जीवानेच पाहिलं आहे, आपण नाही, त्यामुळे त्याचं ओळखणं कठीण होईल. दरम्यान एका महिलेकडून नंदिनीला फोन येतो. ती सांगते की तिच्या बहिणीला बाळ झालं असून ते ICUमध्ये आहे. नंदिनी तिला धीर देते आणि लगेच हॉस्पिटलमध्ये पोहोचते. जीवा तिच्यासोबत असतो. आता येणाऱ्या भागामध्ये की नंदिनी आणि जीवाला हॉस्पिटलमध्ये काही महत्त्वाचा पुरावा मिळतो का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.